31 मार्चला आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची जयंती. तर जयंती कशी साजरी करायची, त्याचबरोबर स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक कसा करायचा, त्यांना नैवेद्यामध्ये काय करायचं, त्याचबरोबर ज्यांनी अगोदर सेवेला सुरुवात केली आहे त्या सेवेचं उद्यापन किंवा सांगता कशी करायची, त्या दिवशी स्वामींची कोणती सेवा करायची आहे याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, 31 मार्चला श्री स्वामी समर्थ महाराजांची ही जयंती आहे. स्वामी त्या दिवशी प्रगट झाले होते. स्वामींनी कोणाच्याही पोटी जन्म वगैरे घेतलेला नाही, त्या दिवशी ते प्रगट झाले होते. त्याच्यामुळं आपण त्यांची जयंती साजरी करतो. आणि ही जयंती म्हणजे प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांसाठी एक मांदियाळी आहे, एक मोठा उत्सव आहे. त्याच्यामुळे प्रत्येक सेवेकरी त्या दिवशी एक महाराजांविषयी त्या दिवशी एक कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस त्या दिवशी आहे. आपण जी काही सेवा करतो स्वामींची, बघा स्वामींची सेवा करणं हे आपल्या हातात नसतं, ते स्वामींच्या हातात असतं. स्वामींना कोणाकडून सेवा करून घ्यायची किंवा स्वामींना कोणाला आपल्याजवळ बोलवायचं हे स्वामी ठरवत असतात. आपल्याकडून एवढी महाराजांची सेवा होते, एवढं महाराज आपल्याकडून सेवा करून घेतात. आपण खूप मोठे भाग्यशाली आहोत की स्वामीची इच्छा आहे की आपण सेवा करावी. तर तुमच्याकडून सेवा होत असेल तर नक्की तुम्ही सेवा करत जा. सेवा करायला कंटाळा अजिबात करायचा नाही. मग किती तुमच्या मागं धावपळ असली आणि स्वामींना तुमच्याकडून सेवा करून घ्यायची असली तर त्या धावपळीमध्ये सुद्धा सेवा होते. तर त्या दिवशी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं, त्याच्याबरोबर आपलं सगळं आवरून घ्यायचं, आंघोळ वगैरे. नंतर आपल्या मेन दरवाजाला हळदीचं लेपन करायचं. त्याच्यानंतर तुमच्याकडे मूर्ती असेल महाराजांची तर मूर्तीचा पंचोपचार त्या दिवशी <coughs> पंचोपचार अभिषेक करायचा मूर्तीचा, का पंचामृताने करा. त्याच्यानंतर चंदनाचं पाणी, त्याच्यानंतर अत्तराचं पाणी, गुलाबजलचं पाणी, अशा वेगवेगळ्या प्रकाराने स्वामी समर्थ महाराजांचा मूर्तीचा अभिषेक करायचा. कारण त्या दिवशी आपण म्हणजे षोडोपचार पूजा आपण करणार आहोत. एरवी आपण करत नाही, पण त्या दिवशी महाराज त्या दिवशी आपल्याला भेटले होते आणि त्या दिवशी आपण तो दिवस आपण साजरा करणार आहोत. त्यासाठी आपल्याला महाराजांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर मूर्ती असेल किंवा नसेल तर त्या दिवशी तुम्ही आणून त्याची अशी पंचोपचार पूजा करून अभिषेक करून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये त्याची स्थापना पण करू शकता. तर बघा, पूजा अभिषेक कसा करायचा, साध्या पाण्याने पण करू शकता तुम्ही, पण आपल्याला षोडोपचार पूजा करायची आहे. तर आपण स्वतः खाली आसन बसायला घ्यायचं. आपल्या डोक्याला पुरुष असतील तर त्यांनी अष्टगंध लावायचा, महिला असतील तर त्यांनी हळदी कुंकू लावायचं. त्याच्यानंतर समोर अगरबत्ती दिवा चालू ठेवायचा. अभिषेक चालू असताना महाराजांचा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करता करता पण अभिषेक करू शकता. बऱ्याचशा जणांना असं वाटतं की अभिषेक कसा करावा. तुम्ही सेवा कशी करता त्यापेक्षा तुम्ही किती चांगल्या भावनेने सेवा करता हे स्वामी बघत असतात. त्याच्यामुळं श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप करून अभिषेक केला तरीही चालतो. त्याच्यानंतर 11 वेळेस पुरुषसूक्त, 11 वेळेस पुरुषसूक्त म्हणून अभिषेक करायचा. जर तुम्हाला नवीन मूर्ती असेल त्याची स्थापना करायची असेल किंवा एरवी पण तुमच्याकडे मूर्ती असेल आणि तुम्ही अभिषेक करत असाल तर 11 वेळेस पुरुषसूक्त म्हणायचं. त्याच्यानंतर किंवा आणि स्त्रीसूक्त 11 वेळेस म्हणून तुम्ही स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करायचा. गळतीपात्र लावून देऊ शकता, पंचामृत वेगवेगळ्या पाण्याने पण तुम्ही अभिषेक करू शकता. साध्या पाण्याने जर अभिषेक केला तर तुम्ही ते तीर्थ म्हणून सगळ्या घरामध्ये सगळ्यांना प्यायला द्यायचं. घरात आपल्या संपूर्ण घरामध्ये ते शिंपडायचं. उरलं तर तुळस सोडून कोणत्याही झाडाला टाकून द्यायचं. त्याच्यानंतर व्यवस्थित महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक झाला की मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. महाराजांच्या नाका, डोळ्यात, कानात पाणी राहिलं नाही पाहिजे, कारण बऱ्याचशा ठिकाणी काय होतं की आपण पुसतो पण पाणी राहून जातं, त्याची काळजी घ्यायची. व्यवस्थित चांगल्या कोऱ्या कपड्यांनी, सुती कपड्यांनी मूर्ती पुसायची. त्याला महाराजांना हिना तर खूप जास्त आवडतं, तर ते हिना तर त्या मूर्तीला लावायचं. महाराजांना जानवे घालायचे. त्याच्यानंतर नवीन छान वस्त्र त्यांना घालायचे, हार घालायचा त्यांना. त्यांचे जे काही आसन असेल तर आसनावर त्यांना खाली फुलं वगैरे, खाली मूर्तीला बसवायचं नाही, खाली फुलं वगैरे टाकायचे किंवा आसन एखादं असेल तर आसन तिथे टाकायचं आणि महाराजांची मूर्ती त्याच्यावर ठेवायची. आता बघा, ही मूर्ती म्हणजे आपण महाराजांची त्या दिवशी वेगळी पूजा पण अशी छान मांडू शकतो. वेगळी पूजा वगैरे जर तुम्ही मांडली तर मग तुम्ही पंचोपचार म्हणजे एकदम जसं आपल्याला जे काही करता येईल ते आपण पूजेमध्ये ते करायचं. आणि तुम्हाला साधं देवघरामध्ये सुद्धा तुम्ही महाराजांची मूर्ती वगैरे ठेवून त्याला व्यवस्थित त्यांची पंचोपचार पूजा करून पण तुम्ही देवघरामध्ये राहू देऊ शकता. तर देवघरामध्ये ठेवल्यावर त्यांना त्यांच्या आवडीचे पिवळ्या कलरचे फुलं, कारण आपले गुरु आहेत ते, आणि गुरूंना पिवळ्या कलरचे फुलं अर्पण जर केले तर आपलं गुरुग्रह मजबूत होत असतो. तर पिवळ्या कलरचे फुलं, पिवळ्या कलरची मिठाई, पिवळ्या कलरचं जे काही तुम्हाला त्यांना अर्पण करता येईल ते करायचं, किंवा इतर पण तुमच्याकडे जे असेल ते यथाशक्ती, असं नाही की हेच लागतं म्हणून, यथाशक्ती. त्याच्यानंतर महाराजांचा धूप दीप दाखवायची त्यांना, त्यांची पंचोपचार आरती करायची. त्याच्यानंतर जे काही घरामध्ये स्वयंपाक केलेला असेल किंवा तुम्ही पुरणाच्या पोळी महाराजांना बघा, बेसनाचे लाडू, पुरणाची पोळी, त्याच्यानंतर त्यांना खीर, पिवळ्या कलरचा शिरा खूप जास्त त्यांना आवडतो किंवा मुगाच्या डाळीचा हलवा हे तुम्ही त्यांना नैवेद्यामध्ये ठेवू शकता. नाहीतर साधा आपला स्वयंपाक वरण भात भाजी पोळी करून त्याच्यामध्ये एखादा गोड पदार्थ ठेवून याचा पण नैवेद्य तुम्ही त्यांना दाखवू शकता. ही जे महाराजांचा अभिषेक आहे तो 9 ते 10 सकाळी 9 ते 10च्या आतमध्ये तो झाला पाहिजे. खूप जास्त उशीर पण करू नका पूजा करायला. सेवानंतर दिवसभर पण तुम्ही करू शकता. त्या दिवशी जमलंच तर तुम्ही उपवाससुद्धा करू शकता. त्याच्यानंतर आता पंचोपचार पूजा झाली, नैवेद्य झाला, सेवा काय करायची तर सेवा करते वेळेस आता बघा देवघरामध्ये तुम्ही पूजा जर मांडलेली असेल तर तुम्हाला कलश ठेवायची गरज नाही आहे, कारण आपल्या देवघरामध्ये मंगल कलश ऑलरेडी असतोच. पण तुम्हाला जर वेगळी पूजा तुम्ही मांडत असताल व्यवस्थित म्हणजे अशी छान, तर तुम्हाला मग तिथे कलश ठेवला तर चालतो, तिथे कलश तुम्ही ठेवू शकता. तर पूजा मांडणं झाली की तिथे स्वामींपुढेच बसून सेवा करायची. सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करायचं त्या दिवशी, एक पूर्ण ग्रंथ वाचायचा त्या दिवशी. ज्यांनी अगोदर सेवेला काहीच सुरुवात नाही केली, ज्यांच्याकडून काहीच सेवा नाही झालेली आहे, कमीत कमी त्या दिवशी स्वामींची जयंती आहे, स्वामींमुळे सेवा त्या दिवशी करा. तुम्ही पूर्ण ग्रंथाचं त्या दिवशी पारायण करायचं, 11 माळी जप करायच्या, तारक मंत्राचा 11 वेळेस पठण करायचं. केंद्र जवळपास असेल, मठ असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल, आवर्जून त्या दिवशी तुम्ही केंद्रात जायचं. इतर वेळेस जात नसताल तर त्या दिवशी नक्की केंद्रात जाऊन महाराजांचं दर्शन करायचं, त्यांना तिथे श्रीफळ अर्पण करायचं, त्रिवार मुजरा करायचा आणि आपण घरी यायचं. त्याच्यानंतर सेवा, आता घरी तुम्ही सेवा केली, स्वामी चरित्र पूर्ण सेवा केली, त्याच्यानंतर नैवेद्य दाखवायचा आणि तर अशी तुम्ही स्वामी जयंती साजरी करू शकता. त्याच्यानंतर आपण ज्यांनी अगोदर सेवेला सुरुवात केलेली आहे बघा, 21 दिवसाची, 7 दिवसाची, 5, 11 काय अशी दिवसाची तुम्ही सेवा केलेली आहे, त्या सेवेचं उद्यापन आपण करायचं नसतं. उद्यापन म्हणजे काय, आपण 11 गुरुवार किंवा असे आपण सेवा केलेलीच नाही आहे. आपण स्वामी जयंतीनिमित्त ही सेवा केलेली आहे. स्वामी जयंतीची जी काही पूजा आपण केलेली आहे स्वामींची, त्या दिवशी फक्त त्यांना ती सेवा त्यांच्या चरणी रुजू करायची आहे. स्वामींना प्रार्थना करायची की माझ्याकडून, मी तुमचा शिष्य आहे आणि मला शिष्य म्हणून तुम्ही स्वीकारलं, माझ्याकडून एवढी सेवा करून घेतली, त्याबद्दल त्यांचे आभार मानायचे आणि ती सेवा त्यांच्या चरणी रुजू करायची. अजून अशी सेवा माझ्याकडून करून घ्या म्हणायचं आणि तुमचा जो काही आशीर्वाद आहे तो माझ्या पाठीशी, माझ्या कुटुंबाच्या पाठीशी असाच राहू द्या आणि तुमची सेवा करण्याची आम्हाला सगळ्यांना अशी संधी द्या, असं स्वामींना विनंती करायची. बघा, हे काही आपलं सांसारिक जीवन आहे, त्याच्यामध्ये सुख दुःख हे येतच असतं. आज सुख आहे तर उद्या दुःख येणारच आहे, तर आपले काही प्रश्न संपणार नाही आहे. फक्त त्या दिवशी विनंती करायची की माझ्याकडून सेवा करून घ्या.
तर एवढं जरी मागितलं ना, स्वामी तुम्हाला भरभरून काही असं देत असतात, कारण त्यांना माहिती असतं आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काय कमी आहे किंवा आपल्यासाठी काय योग्य आहे, आपल्यापेक्षाही जास्त त्यांना माहिती असतं. त्याच्यामुळे स्वामींना त्या दिवशी काहीही मागू नका, एक दिवस काय होईना त्यांना विश्रांती द्या. त्याच्यानंतर अशी तुम्ही स्वामींची जयंती साजरी करू शकता यथाशक्ती. त्या दिवशी स्वामींची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. फक्त आपल्याला त्या दिवशी त्यांची जयंती, त्यांची भरभरून सेवा, त्यांना छान छान गोडधोडाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. काही आपलं घराणं त्यांच्या पुढे त्या दिवशी मांडायचं नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.